सध्या उन्हाळी सुट्टी सुरू झाली आहे. ठाण्यातील घोडबंदर रोड, मुलुंड आणि ठाणे पश्चिम मधील आसपासच्या नागरिकांच्या सोयीचं आरक्षण केंद्र म्हणून वर्तक नगर आरक्षण केंद्र पाहिलं जायचं. परंतु गेल्या एका महिन्याहून अधिक दिवस हे आरक्षण केंद्र एम टी एन एल आणि रेल्वेच्या वादामुळे बंद पडलं होतं. आरक्षण केंद्र बंद पडल्यानंतर मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता व ठाणे स्थानकात आरक्षण केंद्रात जावं लागत होतं. स्टेशन परिसरात पार्किंगसाठी देखील नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. याचीच तक्रार नागरिकांनी खासदार नरेश म्हस्के यांच्याकडे केली होती. खासदार नरेश म्हस्के यांनी तात्काळ हे आरक्षण केंद्र सुरू करण्याच्या दिशेने पावले उचलली आणि रेल्वे प्रशासन व एम टी एन एल यांच्यामध्ये समन्वय साधून हे आरक्षण केंद्र सुरू केलं आहे. खासदारकीच्या खाक्या दाखवल्यानंतर हे आरक्षण केंद्र पुन्हा एकदा सुरू झालं आहे. आज या आरक्षण केंद्रास खासदार नरेश म्हस्के यांनी भेट दिली आहे. त्यांच्यासोबत शिवसेनेचे विलास जोशी, ओवळा घोडबंदर शिवसेना शहर प्रमुख राजू फाटक, बाळा गवस, संजीव कुलकर्णी यांच्यासह अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर आरक्षण केंद्र सुरू झाल्याने मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांनी आणि महिलांनी खासदार नरेश म्हस्के यांचे आभार देखील मानले आहे.